येणारे हे शांतता समिती बैठकीत उपस्थित माझ्या सर्व सहकारी श्री हसन, श्री कबाडे, श्रीमती पाटील, उपस्थित माझ्या सर्व सहकारी अधिकारी, शहर काझी साहेब, नडाबजी, मौलानाजी, अब्बूजी, उपस्थित सर्व MASJID कमिटीचे ट्रस्टीज, मंदिर कमिटीचे ट्रस्टीज, चर्चेस आणि बौद्ध विहाराच्या ट्रस्टीज, सर्व पत्रकार बांधव, सर्वांना नमस्कार. प्लॅन केला, पण आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे या बैठक ते भोंगे कशासाठी काढायची, नाही काढलं तर काय कारवाई होईल याबद्दल सूचना द्यायची होतं, त्यासाठी हे बैठक होतं. पण आपलं सर्व मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीज आणि महत्त्वाच्या आपलं शहर काझी साहेबांच्या सहकार्यामुळे हे बैठक आपलं सर्वांच्या यशासाठी पोलीस प्रशासनाकडून एक अभिनंदन करण्याच्या बैठक म्हणून आता बदल झालेला आहे. सो आपलं सर्वांना पोलीस प्रशासनाकडून मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आपण जे डेलिगेशन आम्हाला आता आपण देणार आहेत, आम्ही शंभर टक्के खात्री करतो हे आपलं पोलीस महासंचालक कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यालयात हे पोहोचेल, हे आम्ही नक्की खात्री करू. सोबतच आपलं जे काही मुद्दा आपण मांडलेला आहे त्याबद्दलही मी बोलतो. नॉईज पोल्युशन ॲक्टला, ध्वनी प्रदूषण कायद्यामध्ये कुठलं पदाच पदाच्या स्पीकर लावायची किंवा कोणत्या साईज असणे आवश्यकता आहे याबद्दल कुठलाही घेणदेण नाही आहे. आमच्या फक्त आणि फक्त डेसिबलवर डेसिबल मोजायची, ते वर खाली असलं तर त्यावर कारवाई करायची, हेच कायद्याच्या कायद्यामध्ये उल्लेख आहे. आता जे डीजे डॉल्बी रिलेटेड जे विषय होतो, आपल्यापैकी पण काही लोकांनी अभिनंदन केलं होतं पोलीस प्रशासनाला. पुन्हा सांगतो, तेही सोलापूरकरांच्या यश आहे. आणि त्यामध्ये पण मी अगोदर एक बैठकीला पण मी उल्लेख केलं होतं, डीजे म्हणजे डिस्क जॉकी आहे, ते जे गाणं वाजवतात ते माणसांचं रोल आहे, त्यांचं नाव आहे. आणि डॉल्बी एक कंपनी आहे, सोनी सॅमसंग सारखा ते एक कंपनी आहे. पण तीन महिन्याचे जे वेळ आहे त्याबद्दल आपण आपल्यापैकी काही प्रतिनिधींनी कळवलेलं आहे, माननीय शहर काझी साहेब पण बोलले होतं. जे पंधरा दिवसाचा कालावधी होतो ते आता तीन महिन्यापर्यंत आम्ही एक्सटेंड केलेलं आहे. आपलं जे विनंती आहे आणखी सहा महिन्या करा किंवा एक वर्षपर्यंत करा म्हणून. आता मला वाटत आहे जे प्रिमायसेसच्या आतल्या बाजूला इन्स्टॉल केलेलं आहे, लावून घेतलेलं आहे, त्यांच्यासाठी परवानगीचा विषयच नाही आहे. आम आमच्याकडे फक्त एक बंधू आहे, ज्यांनी बाहेरच्या बाजूला लावायची त्यांच्यासाठी परवानगी लागते. Because माझ्या माझ्या घरी मी आत होम थिएटर सिस्टम लावलेलं आहे, ते माझ्या प्रिमाइससाठी, त्यासाठी मी प्रशासनाकडून परवानगी घेण्याची आवश्यकता नाही. आता एक मंदिरामध्ये एक गुरुजी बसून ते प्रवचन करतात, ते आवाज शेवटपर्यंत पोहोचला पाहिजे म्हणून त्यांनी त्या मंदिर प्रमाइसेसच्या आत ते लावलेलं आहे. किंवा एक मस्जिदमध्ये एक मौलाना आणि त्या सूचनानुसार आम्ही आपल्याला डेसिशन जे काय आहे ते कळवतो. उर्वरित आता हे फक्त एका धर्मियांसाठी, एका समाजासाठी नको, सर्वांसाठी ठेवायची म्हणून जे विषय आहे ते मी शंभर टक्के आपल्याला सहमत आहे. असा कुठलाही निर्णय प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून घेतलं गेलं तर ते आमच्यावर बॅकफायर होईल. आता जे डीजे बंदीचे जे विषय होतं त्यानंतर आता मतीनजी आपण होतं, पैलवानजी आपण होतं शांतता समिती बैठकीत, तेव्हा आपला बौद्ध बांधव जे धम्मचक्र परिवर्तन दिवस करायचं होतं त्यांनी असं बाजू मांडलं, साहेब आम्हाला तुम्ही म्हणतात जे स्पीकर लावायची नाही, मोठे स्पीकर लावायची नाही, पण लशिंग खेळण्यासाठी फलाना मंडळांना तुम्ही परवानगी दिलं म्हणून. आता आम्ही एकांना दिलं तर सर्वांना तेच लागू आहे. म्हणजे वेगळं आम्ही बैठक घेतलं होतं धम्मचक्र परिवर्तनाच्या मंडळांच्या आणि त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे, एकांना परमिट केलं असेल तर, परवानगी दिली असेल तर ते सर्वांसाठी लागू राहील आणि त्यांना मना केलं तर तुम्हालाही ते लागू. अशा कोणाला एक भूमिका दुसऱ्यांना दुसरं भूमिका अशा हंड्रेड पर्सेंट आम्ही करणार नाही, पोलीस प्रशासन तशा निर्णय घेणार नाही. सो आता जे मला लागू आहे ते तुम्हालाही लागू आहे, जे तुम्हाला अलाव केलं तर ते मलाही पॉसिबल आहे, परमिसेबल आहे. ते आम्ही सर्वांसाठी समान भूमिका घेऊ, त्यानुसारच आम्ही निर्णय घेऊ आणि तसंच आम्ही पुढे जाऊ. बाहेर दोन स्पीकर लावलेले आहे, म्हणजे एवढं मोठा नव्हतं, दोन स्पीकर लावलं होतं, काही भजन चालू आहे, पण ऐकण्यासाठी फक्त एक वयस्कर माणूस तिथं बसलो होतो. आणि त्यांच्यासाठी खूप छोटे ट्विटर पण असलं तर ते खूप झालं, पण कोणासाठी लावले आम्ही? आता खूप भाविक बसून तुमचं भजन ऐकत असलं तर, तुमच्या जे मेसेज आहे ते बसून तुम ते ऐकत असलं तर तुम्ही लावलं, चांगली गोष्ट आहे. आता चार चांगले शब्द सकाळी सकाळी कानात आला तर ते पॉझिटिव्ह गोष्ट आहे, पण ऐकायला कोणी नाही आहे, कशासाठी वाजवायची, कोणासाठी वाजवायची, हे मुद्दा आम्ही जरा आत्मचिंतन करण्याची आवश्यकता आहे. आता तिथं एक पन्नास लोक बसून ते ऐकत असलं तर नॅचरली आमचे एक अंमलदार तिथं बंदोबस्तात असणारच आहे. ते जे काही कमी जास्ती आहे त्याबद्दल ते ताबडतोब इंटरव्हेन्शन करेल आणि सोल्युशन निघेल. केस जे आहेत ते रोडला ब्लॉक करून ठेवलेले आहे, त्यामुळे जाणाऱ्या लोकांनाही त्रास आहे. असा ना करता आम्ही सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसोबत बसून त्यांचे जे काही स्क्वेअर फूटच्या जागा लागेल स्टेजसाठी ते निश्चित करू, पण जागा अशा ठिकाणी ठेवू त्यामुळे ट्रॅफिकला आणि जनताला कुठलाही त्रास होऊ नये त्यानुसार आम्ही करू. आपलं जे काढलेले आहे त्याबद्दल मी दोन मिनिटात आपल्याला संख्या सांगतो. SOLAPUR शहरामध्ये एकूण धार्मिक स्थळे आहेत आठशे त्र्याण्णव, यात मंदिर आहे पाचशे सोळा आणि मस्जिद दोनशे अठ्ठ्याण्णव. या मस्जिद म्हणजे मस्जिद आहे, मद्रासा आहे, दर्गा आहे, तिन्ही मिळून आहे. चर्चेस आणि बौद्ध विहार हे सर्व उर्वरित आहे. त्यापैकी एकूण दोनशे एकोणनव्वद धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकर्स होतो, भोंगे होतो. त्यात मंदिर आहे एकोणऐंशी आणि मस्जिद, दर्गा आणि मद्रासा मिळून एकशे ब्याण्णव, चर्चेस दहा आणि बौद्ध विहार आठ. यापैकी फक्त दोन मंदिर आणि दोन मस्जिद वगळून दोनशे एकोणनव्वद पैकी दोनशे पंच्याऐंशी ठिकाणीतून धार्मिक स्थळामधून हे लाऊडस्पीकर्स काढण्यात आलेलं आहे. हे सोलापूरकरांच्या एक मोठा यश आहे. म्हणजे त्याबद्दल निर्णय घेण्यासाठी आज बैठक होत आहे, पण आजच्या स्थितीत नव्याण्णव टक्केपेक्षा जास्ती ठिकाणी ऑलरेडी काढलेलं आहे. हे एक उत्तम उदाहरण आहे. किती लॉ अबाइडिंग आहे आणि कोणी येऊन जबरदस्ती एन्फोर्स करण्याच्या गरज नाही. एक सिव्हिलाइज्ड सोसायटीच्या हे एक उदाहरण आहे. करायची नंतर काढायची अशा गरजच पडलं नाही. हे SOLAPUR सिटी किती सिव्हिलाइज्ड आहे, किती सिव्हिक सेन्स आहे त्याबद्दलचे एक मोठा उदाहरण आहे. सोबतच हे जे बैठक जे आहेत आता सर्व दरम्यानच्या प्रतिनिधी आहेत. मी काय काय असा सभा अटेंड केलेला आहे, आपल्यापैकी पण काही लोकांना अनुभव असेल. एकाने एक बोललं तर दुसरे उठून त्याच्या विरोध म्हणतात, काही शाब्दिक वा वादविवाद होतात. आता इथं एवढ्या आधाराने एकमेकांना आपण ॲड्रेस केलेला आहे. एक हिंदू बांधव उठून म्हणतात शहर काझी साहेब जे म्हटलं त्यांच्या मागे आम्ही आहेत, त्यांनी शंभर टक्के करा म्हटलं आम्ही तसंच करणार आहोत. अशा जे म्युच्युअल रिस्पेक्ट जे आहे ना, हे ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी अशा कुठल्याही प्रकारच्या अँटी सोशल एलिमेंट्सला मध्ये घुसून काही वेस्टेड इंटरेस्टसाठी कुठल्याही प्रकारच्या गडबड करण्याच्या संधी होणार नाही. सो हे या बैठकीच्या महत्त्वाचं टेकअवे तेच आहे. SOLAPUR शहर कुठल्याही प्रकारच्या धार्मिक कारणामधून वाद होण्याच्या संधी देणार नाही, हे मेसेज या बैठकीमधून पूर्णपणे स्पष्ट क्लिअर होत आहे. आणि आता मला या बैठकीत तुम्हाला सर्वांना आभार मानायचे आणि अभिनंदनच करायची. उर्वरित जे दोन ठिकाणी आहे तिकडच्या ठाणेदारांना विनंती आहे त्यांनाही बोलून घ्या आणि फॉर्मली आजच्या बैठकीनंतर SOLAPUR शंभर टक्के भोंगेमुक्त होईल असं आम्ही डिक्लेअर करूया. आणि असा एक संधीसाठी ट्रिपल सीट असा कॅज्युअली बसून जाणे ते योग्य नाही आहे. आणि आता जे एखादी दुर्घटना घडलं तरी ते एक माणूसाला जे नुकसान व्हायला पाहिजे ते तीन तीन माणसांना होत आहे. तसं नको. त्यावर डी सी पी हसन साहेबांच्या नेतृत्वाखाली एक विशेष मोहीम राबवणार आहे. नक्की यात एक पंधरा ते दिवस ते एक महिन्याच्या आत हसन साहेब आम्हाला एक विजिबल डिफरन्स करून दाखवणार आहे, हे आपल्या समोर मी सांगतो. सो आता माझ्या सर्व जे ठाणेदार बांधव जे आहेत आपल्यासाठी महत्वाचे मेसेज आहे. आता SOLAPURच्या जनतानी ते डीजेच्या मामल्यामध्ये असो किंवा धार्मिक स्थळावर लाऊडस्पीकरच्या मामल्यावर असो, त्यांनी एवढं सहकार्य करून पूर्ण जबाबदारी आमच्या खांद्यावर टाकलेला आहे. तुम्हाला कुठलाही जाऊन एन्फोर्समेंट करायची गरज नाही पडलं, तुम्ही फक्त बोलवून सांगितलं किंवा काही ठिकाणी त्यांनी उल्लेख केलं, फोनवर बोललं आम्ही काढलेलं आहे म्हणून, असं तुमच्या शब्दाला आधार देणारे जे पब्लिक आहे त्यांच्यासाठी आमच्या सेवा देण्याच्या पद्धत कितपत उंच व्हायला पाहिजे ते आपण समजून घ्यावे. हे जबाबदारी आता आमच्या वाढलेलं आहे आणि त्यांचे जे विश्वास जे आहे, आता तुम्ही मला म्हटलं ना म्हणजे ते सर्वांसाठी समान राहील या विश्वासात त्यांनी काढून घेतलेलं आहे. माझा काढून घेतलं, इतरांना लावू दिलं किंवा माझ्या सण उत्सवामध्ये एक नियम नियम तुम्ही एन्फोर्स केलं आणि इतरांना सोडलं, असा अजिबात कुठल्याही प्रकारच्या बायसच्या शब्द बाहेर यायला संधी द्यायची नाही. हे जबाबदारी आता आमच्या आहे. प्रकारच्या सण उत्सव असो किंवा धार्मिक स्थळ असो, एकांना जे बंधनकारक आहे ते सर्वांना बंधनकारक राहील, एकांना जे सवलत आहे ते सर्वांसाठी सवलत राहील. हे मी आपल्या समोर शब्द स्पष्टपणे सांगतो. आपण सर्वांनी जे सहकार्य केले केलेलं आहे. आता वैयक्तिक रीतीने आम्ही काही लोकांना भेटलो होतो आणि त्यांना जे काही शंका होतं ते आम्ही डिस्कस केलं. एकमेकांना काही प्रश्न होतं ते आम्ही शेअर केलं होतं. त्यांच्या बाजूने जे काही मदत मला लागलं मी त्यांना विचारलं, माझ्याकडून जे सहकार्य त्यांना लागलं त्यांनी मला विचारलं. अशा एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगने, एक म्युच्युअल रिस्पेक्टने, एक म्युच्युअल ट्रस्टने हे पूर्ण प्रक्रिया झालेली आहे. SOLAPUR काही पब्लिक आम्हाला येऊन भेटलं, सर पुण्यामधून फोन आलं, भिवंडीमधून आम्हाला फोन आलं, हे डी जे कशा कमी केलं, एवढा मोठा शहरामध्ये हे असं नामांकित होतं डी जे विजेसाठी, ते कशा कमी झालं म्हणून. मी त्यांना एका शब्दात बोललो की तुम्ही मला का विचारताय, तुमच्यामुळे झालं आणि तुम्ही ते सोलापूरकरांनी यशस्वी रीतीने करून दाखवलेलं आहे. आता हे लाऊडस्पीकरच्या विषयाबद्दल पण, धार्मिक स्थळावर भोंगे विषयाबद्दल पण आपणच करून घेतलेलं आहे. आम्ही काही करायला गरजच आम्ही आपण सोडलं नव्हतं, त्याबद्दल आपल्याला मनपूर्वक आभार आणि अभिनंदन. अशाच सहकार्य आपल्याकडून अपेक्षित आहे. पोलीस प्रशासनाकडून जे काही तुम्हाला मदत लागेल किंवा आमच्या सेवा ज्या आहेत ते उंचवण्यासाठी जे काही सुझाव सूचना आहे आपण हक्काने आम्हाला कळवावे. आमच्याकडून तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सहकार्य राहील. आणि ज्यांना काही इथं बोलायला सुटलेलं आहे किंवा या बैठकीत बोललेले नाही, आपण वैयक्तिक रीतीने संपर्क करा. नेहमी आपलं सेवासाठी पोलीस प्रशासन सदैव उपलब्ध आहे. पुन्हा एकदा सर्व मंदिर मस्जिदच्या ट्रस्टीज आणि सर्व धार्मिक गुरु आणि नेतृत्वांना मी मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.